गार झाले, मी चेक केलं, पूर्ण गार झालेले आहे. आता याचा चुरमा करून घेते मी पूर्ण. हे बघा. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर तुम्हाला आज माझं घर दिसत असेल. आज मम्मी पण नाही माझ्यासोबत. तर मम्मीचं ना थोडीशी नरम गरम तब्येत होती, तर म्हटलं चला आपण छान सुंदर असं आपल्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले म्हटलं, त्यानिमित्त आपण गोडधोड थोडं केलंच पाहिजे. तर मी आज सुंदर असे गणेश चतुर्थी विशेष गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू करणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि जास्त काही साहित्य लागत नाही, आपल्या घरात सगळं अवेलेबल असतं ते. तर मी आज ते करणार आहे. तर गणपती बाप्पांना तुम्हाला माहितीच आहे, रोज मी वेगवेगळं म्हणजे मी तिकडे जरी रेसिपीला गेले ना तर मी माझं काही ना काही वेगळं बनवत असते. गणपतीला काही ना काही आपण मग मी कधी लाडू करेल किंवा मोदक करते किंवा छान असं आपण जे मेनू काही म्हणजे गोडधोड थोडंफार करत असतो, तर ते मी बाप्पांना रोज मी नैवेद्य ठेवते, तर प्रसाद ठेवत असते. तर म्हटलं चला आपण आज सुंदर असे छान लाडू करू. आणि मम्मी पण थोडीशी जरा नरम गरम तब्येत आहे असल्यामुळे ना, मम्मी म्हटलं तू आराम कर म्हटलं. तर मी तुम्हाला आज परत तुम्हाला मी त्या दिवशी दाखवलंच व्हिडिओमध्ये का आमच्याकडे गणपती बाप्पा बसलेले आहे. तर मी परत तुम्हाला दाखवते, गणपती बाप्पाचं दर्शन करते आणि आपण रेसिपीला लागू मग. आणि मी तुम्हाला सांगते त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे, मग तेही सांगते. मी आता गणपती बाप्पा दाखवते तुम्हाला. तर बघा आमची मस्त सुंदर अशी आरती झाली आमची सकाळी. तर तुम्ही बघितलंच आमचं असं डेकोरेशन होतं. मी यावेळेस एकदम सोबर असं नाजूकच ठेवलं. दरवेळेस नाजूकच असतं, पण ना मग असं पूर्ण इथं वेल किंवा मग एकदम अजून इथून परत हे ना, हे जे मी पाईप आणले ना, तर इथे पण असतं ते खूप गजगज वाटतं मला नाही का. म्हटलं यावेळेस असं सोबर ठेवूया म्हटलं. तर सुंदर असा आमचा गणपती बाप्पा बघा. आणि प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा कसं आहे आमचं डेकोरेशन. तर हे बघा, तर आता मस्तपैकी आपण बघूया गणपती बाप्पांची आपण रेसिपी आता करायला, आपलं म्हणजे रेसिपी तयार करायला घेऊ आणि मी दाखवते त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. चला मग, मी छान घर वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. माझं हे सकाळचं रुटीनच आहे, सगळं आवरून सावरून सगळं नाही का, मग स्वयंपाक वगैरे करायचं आणि मग मी बाहेरला निघून जात असते. पण आज मला सुंदर अशी रेसिपी दाखवायची होती, तर म्हटलं चला. तर त्याच्यासाठी साहित्य लागणार मी सांगते तुम्हाला. मी एकटीच आहे आज माझी रेसिपी करायला, साई कॉलेजला गेलेला आहे आणि हेही घरी नाही. तर सर्वात पहिले आता ही वाटी जी आहे <clears throat> दाखवते व्यवस्थित. ही वाटी आहे, अशा मी 2 वाट्या आहे ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा गव्हाचं पीठ, अर्धा वाटी रवा, हे बघा अर्धा वाटी रवा म्हणजे एवढा घेतलाय मी, आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा मी किसून घेतला.
त्याच्यासाठी लागणारे आपले ड्रायफ्रुट्स, हे बघा काजू, बदाम आणि मी हे टाकलेले पिस्ते आणि आपली ही खसखस. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मनुके वगैरे टाकू शकतात, ॲड करू शकतात. आणि आपली वेलची पूड असते ती आहे आणि आपलं जायफळ ती आहे आणि लागणारं आपलं तूप आहे याच्यात आहे. तर मी तुम्हाला सांगते आता ही म्हणजे लाडू करायला घेते आणि कसे बनवायचे मी ते सांगते. तर ही परात आहे माझी स्टीलची. तर आता हे मी गव्हाचे पीठ यात टाकते एक वाटी, ही दुसरी वाटी, दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता अर्धा वाटी जे रवा आहे ते टाकून घेते यात. आपल्याला मीठ पण टाकायचं आहे चवीनुसार आणि आपल्याला तूप टाकायचं आहे. आता आपला जो मोठा चमच असतो गोल, हे आधी मिक्स करून घेते मी, मग तूप टाकते. आपल्याला मोहन वगैरे करून टाकायचं नाही, डायरेक्टली टाकायचंच आहे. आता हे मी मिक्स करून घेतलं. तर मोठा चम्मच आपलं पळी असते ना गोल, तर तो मोठा चम्मच मी तूप टाकलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा छान माझं मिक्स करून झालंय. हे बघा मूठ तयार होतीये, बघा मी तुम्हाला बोललीच. आता मी हे पाणी टाकून भिजवते पीठ. हलकं हलकं हळूहळू पाणी टाकायचं, जास्त आपल्याला पातळ पीठ करायचं नाही.
तुम्हाला वाटत असेल चुरमा म्हणजे कसं करणार आहे, तर मी त्याच्या छान आता पीठ कणिक मळून झालं का तर त्याचे असे छोटे छोटे हे करेल उंडे छोटे छोटे तयार, आणि मग ते आपल्याला तळून घ्यायचे. तुम्हाला दाखवतेच मी पुढे. तूप टाकल्यामुळे बघ त्याला अशी लेअर येते. आता आपले एक एक सण चालू झालेले आहे. आता गणपती बाप्पा झाले की लगेच आपल्या छानपैकी नवरात्र चालू होतील, आपले 9 दिवसाचे उपवास, सगळी धावपळ, परत त्याच्यानंतर आपले दिवाळीचं दसरा. छान असं मळलंय मी, जास्त कडक पण नाही आहे. हे बघा, आपला सुती कपडा असतो ना, त्याच्यावर मी आता झाकण ठेवेल 10 मिनिटं. सुंदर आपलं असं पीठ छान मुरलेलं आहे. हे बघा, बघा छान झालेलं आहे. आता याचे आपल्याला असे उंडे तयार करून घ्यायचे. थोडं बारीक घेते म्हणजे जेणेकरून पटकन आपले तळले. हे आपल्याला तळायचे, हे सगळे असे मूठ भरून असं करून घ्यायचे आपल्याला. हे सगळे हे असे करून ठेवते मी आता. हे व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे सगळे. हे आपल्या तळून गार झाले की आपल्याला याचा चुरमा तयार करायचा आहे. तर हे बघा, मी आता याच्यात टाकलेले आहे. आता आपल्याला हे सर्व तळून घ्यायचे आहे. थोडा मध्यम गॅस ठेवते मी, कारण की मध्ये कच्चे नको राहिला आपल्याला. तर हे बघा, एकसारखे लालसर आहे बघा, आपला गोल्डन ब्राऊन बघा असा थोडासा कलर झालेला आहे बघा. आपल्या सोबतीने म्हणजे एकसारखे तळत राहायचे, कच्चे पण नको राहायला. बघा, मग असा वास येतोय तेलाचा. जेव्हा आपण काही पदार्थ तळत असतो, घरी काहीतरी गोडसर करत असतो, तर असा पूर्ण घरात सुगंध मस्त दरवळत असतो. तर अजून कोण कोण चुरम्याचे लाडू बनवतात विशेष, मला तुम्ही पण सांगा. तुम्ही जर करत असाल तर कमेंट सेक्शनमध्ये, का आम्हीही करतो बा. तर मी हे काढून घेते आता. हे बघा, झाली व्यवस्थित. हे सगळे तळून झालेले आहे. हे बघा, आता गरम आहे ते. मी आता छान व्यवस्थित गार होऊ देते आणि याचा चुरमा कसा करायचा मी ते दाखवते. हे बघा, छान असे तळून झालेले एकसारखे गार झाले. मी चेक केलं, पूर्ण गार झालेले आहे. आता याचा चुरमा करून घेते मी पूर्ण. हे बघा, हा पूर्ण असा चुरमा करून घ्यायचा याचा. इझी होऊन जातो लगेच. आणि आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. सुंदर असे याला आता आपल्याला याचे लाडू बनवायचे आहे. तर हे बघा, पूर्ण आता मी हा चुरमा करून घेते हाताने. तर मिक्सरमध्ये इझी होऊन दळल्या जातील. तर मिक्सरच्या मी भांड्यामध्ये आता हे दळून घेणार आहे. जर तुमचं एक प्रमाण फक्त एक वाटी जर पीठ असेल तर त्याच्यानुसार तुम्ही अंदाज घेऊ शकता, पण मी 2 वाट्या पीठ घेतलं होतं. चुरमा तयार झालेला आहे. तर आहे मिक्सरचं भांडं. आता याच्यात मी हे टाकते आणि छान बारीक करून घेते. तर हे बघा, असं आपल्याला असं एवढं दळायचं आहे. हे बघा, तर हे बघा, परत दळायला घेते. तर हे बघा, छान एवढा झालेला आहे आपला छान चुरमा करून. एक जो आपला पळी असतो बघा, ती जे आपण गोल पळी असते आपली, तेवढा एक मोठा चम्मच घेते मी, पण मी याने टाकते 3-4 चम्मच तूप. असं तूप टाकलेलं आहे.
तर जे ड्रायफ्रुट्स आहे आपले, हे बघा काजू बदाम आणि ते आता ते टाकून घ्यायचे आपल्याला याच्यात. मी टाकून घेते. मी साजूक तूप वापरलेलं आहे, जे घरात मी बनवलं, म्हणजे जे बनवते मी घरात तेच टाकलेलं आहे, ते वापरलं आहे मी. होते हे बघा छान आपला गूळ आहे ना, मस्त पाक बघा तयार होतोय. थोडंसं आहे बघा इथे, तो पण व्यवस्थित होऊ देते. असा खमंग सुंदर असा वास येतोय. बऱ्यापैकी आपलं झालेलं आहे बघा, पाक तयार झालेला आहे आपला. आता गरम याच्यातच पटकन मी हलवून घेते. आपल्या गरम असतानाच छान लाडू पण वळवायला घ्यायचे थोडेसे कोमट झाल्यावर, कारण की मग गूळ माहिती तुम्हाला लगेच कडक होऊन जातं. बघा छान आपलं स्टेक्चर मस्त, बघा तुम्ही स्टेक्चर कसं दिसतंय, गरम आहे. छान मिक्स झालेलं आहे आता, हे बघा एकसारखं. तर लाडू बांधायला तयार आहे. असं म्हणजे पूर्ण मिक्स झालेलं आहे का आपण लाडू वळू शकतो. पण एवढंच आहे, अजून आहे ना थोडं गरम आहे, मला हाताला गरम लागेल. आपले <clears throat> बऱ्यापैकी मस्त लाडू होत आहे आपले.
बघा, सुंदर अशा चुरम्याचे आपले लाडू तयार आहे. हे बघा, मस्त पानावर ठेवले आहे ते. आणि आता गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवते. आता मी गणपती बाप्पांना मस्त नैवेद्य ठेवते. हे बघा, गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवलेला आहे. बघितलं आज तुम्ही बघितलंच, असे सुंदर मी चुरम्याचे लाडू दाखवलेले आहे. गणपती बाप्पासाठी मस्त प्रसाद पण छान रेडी आहे. मी गणपती बाप्पांना म्हणजे ठेवला पण. आणि आता मी तुम्हाला दाखवते कसा झाला आहे. तर आता मी पण खाते प्रसाद. तर त्याचं टेक्स्चर दाखवते मी तुम्हाला. बघा, हा लाडू आहे, तर जवळून दाखवते. बघा, आहा मस्त. हे बघा, अप्रतिम झालेले आहे. तर मी आता प्रसाद खाते. खूप सुंदर झाले, अप्रतिम. मी अर्धाच खाल्ला. सुंदर झाले, भन्नाट झालेले आहे. मला खाऊ वाटतंय परत. तर तुम्ही बघितलंच ना टेक्स्चर आहे बघ, एकदम मस्त झालेले आहे. परत मी अर्धा घेतला, खूप सुंदर झाले. मस्त खावासं वाटतंय परत परत, कारण की इतके मऊसूद झाले ना, एकदम सॉफ्ट नाही का, तोंडात टाकताच विरघळत आहे. अप्रतिम. तर सुंदर असे मस्त लाडू झालेले आहेत चुरम्याचे. मस्त मी अर्धा खाल्ला, चांगलं म्हणजे एक खाल्ला ना आपल्याला तरी पोट मस्त भरून जातं. तर सुंदर असा प्रसाद झालेला आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.